पीएम आवास योजनेच्या लाभार्थ्यांनी बांधकाम परवानगी घ्यावी, जळगाव नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांचे आवाहन. जळगाव जामोद शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेतील मंजूर झालेल्या एक हजार तेवीस लाभार्थ्यांपैकी ज्या घरकुल लाभार्थ्यांनी बांधकाम परवानगी घेतली नसेल त्यांनी येत्या तीस जूनपर्यंत बांधकाम परवानगीसाठी प्रस्ताव सादर करणे बंधनकारक असल्याचे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी केले आहे. प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या घराचं स्वप्न पाहत असतो. आर्थिक दुर्बल घटकांसाठी शासनाने प्रधानमंत्री आवास योजना सुरू केली आहे. त्या अनुषंगाने जळगाव जामोद शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेतील एक हजार तेवीस घरकुले मंजूर करण्यात आले आहे. घरकुल बांधकाम करण्यासाठी नगरपालिकेची परवानगी घेणे आवश्यक आहे, परंतु मंजूर झालेल्या एक हजार तेवीस घरकुल लाभार्थ्यांपैकी काही लाभार्थ्यांनी आजपर्यंत घरकुल बांधकाम परवानगी घेतले नसल्याने तीस जूनपूर्वी बांधकाम परवानगीचे प्रस्ताव अनुज्ञप्तीधारक अभियंता यांच्याकडून प्रस्ताव सादर करणे बंधनकारक आहे. अन्यथा घरकुल रद्द झाल्यास त्यासाठी नगर परिषद जळगाव जामोद जबाबदार राहणार नाही, असे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी यावेळी सांगितले. तसेच पाच जुलै रोजी बांधकाम परवानगी घरकुलाबाबत मार्गदर्शन आयोजित करण्यात आले असून सर्व लाभार्थ्यांनी सकाळी अकरा वाजता नगर परिषद कार्यालयामध्ये उपस्थित राहावे, असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी केले आहे.